ओम शांती. आज आहे २-८-२०२४ ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुमचे निजी संस्कार पवित्रतेचे आहेत. तुम्ही रावणाच्या संघामध्ये येऊन पतित बनलात. आता पुन्हा पावन बनून पावन दुनियेचा मालक बनायचे आहे. प्रश्न आहे, अशांतीचे कारण आणि त्याचे निवारण काय आहे? उत्तर आहे, अशांतीचे कारण आहे अपवित्रता. आता ईश्वर पित्याशी प्रतिज्ञा करा की आम्ही पवित्र बनून पवित्र दुनिया बनवू. आमची सिव्हिल I अर्थात दृष्टी पवित्र ठेवू. क्रिमिनल अर्थात विकारी बनणार नाही, तर अशांती दूर होऊ शकते. तुम्ही शांती स्थापन करण्याच्या निमित्त बनलेली मुले कधी अशांती पसरवू शकत नाही. तुम्हाला शांत राहायचे आहे, मायेचा गुलाम बनायचे नाही. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला पॉइंट आहे, बाबांसमोर पवित्रतेची प्रतिज्ञा केली आहे तर स्वतःला मायेच्या वारापासून वाचवत राहा. कधीही मायेचा गुलाम बनायचे नाही. या प्रतिज्ञेला विसरायचे नाही, कारण आता पावन दुनियेमध्ये जायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, देवता बनण्यासाठी अवस्थेला अतिशय शांत चित्त बनवायचे आहे. कोणत्याही भूताला प्रवेश करू द्यायचा नाही. दैवी गुण धारण करायचे आहेत. आजचे वरदान आहे, फरिश्ता स्वरूपाच्या स्मृतीद्वारे बाबांच्या छत्रछायेचा अनुभव करणारे विघ्न जीत भव. स्पष्टीकरण आहे, अमृत वेलेला उठताच स्मृतीमध्ये आणा की मी फरिश्ता आहे. ब्रह्मा बाबांना हीच मनपसंत गिफ्ट द्या, तर रोज अमृत वेलेला बाप दादा तुम्हाला आपल्या मिठीत घेतील. अनुभव कराल की बाबांच्या मिठीमध्ये अतिंद्रिय सुखामध्ये झोके घेत आहोत. जे फरिश्ता स्वरूपाच्या स्मृतीमध्ये राहतील त्यांच्या समोर कोणतीही परिस्थिती अथवा विघ्न जरी आले तरी बाबा त्यांच्यासाठी छत्रछाया बनतील. तर बाबांची छत्रछाया किंवा प्रेमाचा अनुभव करत विघ्न जीत बना. स्लोगन आहे, सुख स्वरूप आत्मा स्वस्थितीद्वारे परिस्थितीवर सहज विजय प्राप्त करते. ओम शांती.